मित्रांनो नमस्कार. मी परवा एक व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी असं म्हणालो होतो की आत्ता जी आपल्याला पूर परिस्थिती दिसत आहे, जे पुराचं वाहतं पाणी आपल्याला दिसत आहे किंवा त्या पाण्याखाली बुडालेली जमीन जी आपल्याला दिसत आहे, तर ही जी परिस्थिती आहे यापेक्षासुद्धा जेव्हा हा पूर ओसरेल, शेतातलं जे साचलेलं पाणी हे ज्यावेळेस वाहून जाईल आणि ज्यावेळेस जमीन आपल्या नजरेच्या समोर येईल किंवा जमीन ज्यावेळेस पाण्याखालची उघडी पडेल तेव्हाचं जे दृश्य असेल किंवा तेव्हाची जी परिस्थिती असेल ते खूप भयावह असण्याची शक्यता आहे. पूर परिस्थिती ओसरल्यानंतरची जी परिस्थिती असते ती खूप भयावह असते असं आपले मागचे सुद्धा अनुभव आहेत. आणि मी हेही म्हणालो होतो की मी ईश्वराला प्रार्थना करतो की ती परिस्थिती पूर परिस्थितीपेक्षा भयावह असू नये, परंतु दुर्दैवाने खरोखर ती परिस्थिती जास्त भयावह निघाली. परवा आपले पत्रकार जे आहेत विलास बडे, जे अतिशय चांगली पत्रकारिता या पूर्ण पूर परिस्थितीमध्ये करतायत, स्वतः शेतामध्ये जाऊन अगदी छातीभर पाण्यामध्ये सुद्धा जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास करून ते पूर परिस्थितीची जी सत्य परिस्थिती आहे ती माध्यमाच्या माध्यमातून समाजाच्या समोर, प्रशासनाच्या समोर आणि सरकारच्या समोर आणतायत. आणि सरकारच्या सुद्धा धोरणाबद्दल, बोलण्याबद्दल, वक्तव्याबद्दल अतिशय प्रभावी अशी मांडणी ही विलास बडे यांची आपल्याला सगळ्यांना पाहा पाहायला मिळते. ते खूप छान बोलतात <coughs> आणि त्यांच्या सगळ्या बोलण्यामध्ये तांत्रिक बाबीपेक्षा एक भावनिकतेची जोड त्यांच्या सगळ्या बोलण्याला असते. जे काम प्रसन्न जोशी यांनी मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन जे मुंबईमध्ये गेलं होतं मराठा समाजाचं, त्या मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईमधल्या आंदोलनामध्ये जी भूमिका प्रसन्न जोशी यांनी निभावली तीच भूमिका किंवा तशीच भूमिका या पूर परिस्थितीमध्ये विलास बडे यांनी अतिशय प्रभावीपणे निभावली, सत्य जगाच्या समोर आणलं. आणि त्यांचा एक व्हिडिओ मी पाहत होतो. त्या व्हिडिओमध्ये एका बराचच्या शेजारची जी जमीन होती ती बराचच्या बाजूनी पाण्याने वाट काढल्यामुळे दहा फूट खोल एवढ्या खोलीची जमीन असा पट्टाच्या पट्टा वाहून गेला होता आणि एक प्रकारे नदीने आपली दिशा बदलली आणि आपलं पात्र रुंदावलं, अशा पद्धतीची परिस्थिती त्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत होती. आणि दहा फूट खोल जर जमीन वाहून गेली असेल, माती वाहून गेली असेल तर ती तो शेतकरी भरणार कसं? त्याच्या नशिबाला हा जो खड्डा पडला आहे तो तो खड्डा तो भरून काढणार कसं? म्हणजे जवळपास त्याची शेतजमीनच आता शिल्लक नाही आहे अशी तिथली परिस्थिती होती. अनेक ठिकाणी आपण असं पाहिलं की जी माती खरडून जाणं म्हणतो, पुराच्या पाण्यामुळे जी माती वाहून जाते त्याला जमीन खरडून गेली असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर दगडं गोटे उघडे पडलेत.
म्हणजे तो शेतकरी असं म्हणाला की आता हे काही दगडं धोंडे आम्ही खावेत का, काय लेकरांना आमच्या खाऊ घालावं, अशी गंभीर परिस्थिती अनेक ठिकाणी पूर ओसरल्यानंतरची मागच्या दोन दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. आता हे कमी होतं का काय, पूर ओसरलाय आता काय करावं असा प्रश्न पडत असतानाच कालपासनं परत पावसाला सुरुवात झाली आहे आणि येणाऱ्या दोन तारखेपर्यंत हा पाऊस राहील असा अंदाज सगळ्यांनी व्यक्त केला आहे. परंतु जसं आपण नेहमी असं प्रार्थना करतो की हवामान खात्याचा अंदाज खरा ठरावा, तसं आत्ता हवामान खात्याचा अंदाज खोटा ठरावा अशी प्रार्थना करण्याची वेळ दुर्दैवाने आपल्याला आलेली आहे. हवामान खातं किंवा हवामान तज्ज्ञ जे म्हणतात की दोन तारखेपर्यंत पाऊस असेल, खरोखर सांगतो, ईश्वराकडे प्रार्थना आहे की त्यांचा हा अंदाज खोटा ठरावा आणि तेवढा पाऊस होऊ नये जेवढा पाऊस त्यांनी दर्शवला आहे. ते बिचारे त्यांच्या विज्ञानाप्रमाणे, त्यांच्या ज्ञानाप्रमाणे आपल्याला खरंच सांगतायत, परंतु आता ती खरं झेपण्याची, ऐकण्याची, सहन करण्याची आणि त्या खऱ्यामुळं उद्भवणाऱ्या परिस्थितीला सामोरं जाण्याची आता आपली कुणाचीच तयारी नाही आहे. मन, शरीर शेतकऱ्यांचं थकून गेलं आहे, अंतःकरण थकून गेलं आहे त्यांचं. ते जे पाणी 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 जे पाहिलं आहे त्यांनी आणि त्याचे जे परिणाम ते भोगतायत, घराच्या घरं वाहून गेली आहेत, पत्रेस, घरातलं सामान, देवघर, लेकरांचं शैक्षणिक साहित्य हे सगळं असं उघड्यावर पडलं आहे, वाहून गेलं आहे, जनावरं वाहून गेली आहेत. म्हणजे इतकी दयनीय अवस्था ज्या गावांच्यामध्ये पुराचं पाणी शिरलं आहे त्या गावांची आहे की आपल्याला ते बघवत नाही, मन हेलावून जातं. असं वाटतं की हे लोक यातनं कसे बाहेर पडणार आहेत. इतकी दयनीय परिस्थिती आहे आणि त्यांना तेवढ्याच सक्षम मदतीची आवश्यकता आहे, जी की मदत करताना सरकार आपल्याला दिसत नाही. सरकारनं जीही मदत घोषित केलेली आहे ती अतिशय तुटपुंजी आहे. अतिशय तुटपुंजी म्हणजे जे माझ्याकडं ऐकण्यात येतं ते साडेतीन हजार रुपये एकर. अहो, सोयाबीनचं बियाणंसुद्धा आणि पेरणीचा खर्चसुद्धा साडेतीन हजार रुपये एकरमध्ये भागत नाही. एकाने कुणीतरी चांगला व्हिडिओ केला आहे की महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या जनतेचं दुर्दैव आहे की त्यांना त्यांच्यावरती हा ओला दुष्काळ निवडणूक, विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर आला आहे. आणि खरं आहे, हाच जर ओला दुष्काळ निवडणुकीच्या तोंडावरती विधानसभेच्या आला असता तर सरकारने सढळ हाताने मदत केली असती, जशी त्यांनी लाडक्या बहिणींना मदत केली. मला सरकारला एवढंच विचारायचं आहे की ह्या ओल्या दुष्काळामध्ये ज्यांचे संसार होरपळून निघाले त्यामध्ये लाडक्या बहिणी नाही आहेत का? त्यामधली जी पुरुष मंडळी ते तुमचे लाडके भाऊ नाही आहेत का? त्यामध्ये जी लेकरं आहेत लहान लहान ते तुमचे लाडके लेकरं नाही आहेत का? एका घरामधून तुम्ही फक्त बहिणीला बाजूला कसं काढू शकता?
त्या घरात राहणारा प्रत्येक सदस्य हे सरकारचं दायित्व आहे, सरकारची जबाबदारी आहे. तो अडचणीत असलेला त्याला मदत करणं ही सरकारची जबाबदारी आहे. सरकार पुरुष, स्त्री, मुलं असा भेदभाव कसा करू शकतो? सरकार म्हणून सगळ्यालाच त्यांनी आपलं मानलं पाहिजे. परंतु ज्या लोकांना, ज्या राजकारण्यांना, ज्या पक्षांना फक्त मताचीच हाव लागलेली आहे त्यांना हे सगळं दुःख कसं कळेल? त्यांना सगळ्यांना एक एकाच नजरेतनं पाहिलं पाहिजे अशी दृष्टी त्यांना कशी असेल? ते तर मताच्या राजकारणामध्ये आंधळे झालेले लोक आहेत आणि त्या आंधळेपणातनं जे त्यांना थोडं बहुत दिसतं ते फक्त स्वतःच्या स्वार्थापुरतं दिसतं, त्याच्या पलीकडचं त्यांना काही दिसतच नाही. अशी परिस्थिती असलेले हे राजकारणी आहेत आणि अशी परिस्थिती असलेले हे पक्ष आणि हे सरकार आहे, त्याला हे बाकीचं काही दिसणारच नाही. मी प्रामाणिकपणे अंतःकरणापासून सांगतो की सोयाबीनच्या शेतीला मी जसं मागच्यासुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये म्हणालो होतो, चाळीस हजार रुपये एकरी मदत करण्याची गरज आहे. ज्यांची जनावरं वाहून गेलेली आहेत त्यांना कमीत कमी पन्नास हजार रुपये एका जनावराला मदत करण्याची गरज आहे. ज्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्यांना म्हणजे माती कुठून आणून द्यायची आणि कशा पद्धतीची आणून द्यायची आणि त्याच्यासाठी रोजगार हमी योजना कशी राबवायची याबद्दलचं धोरण सरकारने ठरवण्याची गरज आहे. आता नदीचं पात्र बदलून जिथून मातीच खचून गेली ती तर तुम्ही तुम्हीच काय कुणीच भरून काढू शकत नाही, अशी ही परिस्थिती आहे. आणि ज्या जलसंधा म्हणजे इरिगेशन डिपार्टमेंटच्या लोकांच्या हलगर्जीपणामुळं, जसं रेणापूर तालुक्यामध्ये झालं, गेट उघडले गेले नाहीत वेळेवरती, त्यामुळे जे शेतीचं नुकसान झालं त्याबद्दल त्या अधिकाऱ्यांवरती केसेस झाल्या पाहिजेत, त्यांना जबाबदार धरलं गेलं पाहिजे आणि त्यांच्याकडनं नुकसान भरपाई काढून त्या शेतकऱ्याला दिली पाहिजे ज्या शेतकऱ्यांचं त्या पाण्यामधनं नुकसान झालं. तुम्ही कर्तव्यामध्ये कुसूर करू शकत नाही. तुम्हाला कर्तव्य पार पाडण्यासाठी जर सरकार पैसे देतं, पगार देतं, तर कर्तव्यात कुसूर झाल्याबद्दल तुम्हाला दंड पण सरकारने केला पाहिजे आणि तुमच्याकडनं ती वसुली पण सरकारने केली पाहिजे आणि ती त्या संबंधित शेतकऱ्यांना पोहोचवली पाहिजे. अशी अनेक प्रकारच्या संकटामधनं समाज किंवा तो जो पूरग्रस्त भाग आहे तो आत्ता सध्या प्रवास करत आहे. प्रत्येक ठिकाणची समस्या वेगळी आहे, प्रत्येक ठिकाणच्या अडचणी वेगळ्या आहेत. आणि अशा या अडचणीच्या काळामध्ये मी कालपासून पाहतोय थोडंसं जे सामाजिक संघटना आहेत त्यांच्यासुद्धा मदतीच्या बाबतीमधल्या हालचालींना वेग आलेला आहे. अनेक सामाजिक संघटना समोर येत आहेत, अनेक नवीन प्रकारचे सामाजिक गट, सामाजिक भान असलेल्या लोकांचे गट तयार होत आहेत आणि ती लोकं एकत्रित येऊन त्या गटाच्या माध्यमातून सुद्धा काही आपण मदत करू अशा पद्धतीचा विचार करत आहेत. चांगली गोष्ट आहे. जेव्हा जेव्हा म्हणून संकट येतं, जसं सांगली आणि कोल्हापूरला संकट आलं होतं तेव्हा आपल्याकडनं बरीचशी मदत तिकडे गेली होती. कोकणामध्ये सुद्धा आपल्या काही लातूरच्या लोकां म्हणजे तरुणांनी मदत केली होती, हे पण आपण सगळेजण जाणतो. आणि जेव्हा जेव्हा म्हणून संकट येतं तेव्हा तेव्हा त्या संकटासाठी समाज एकत्रित येऊन पुढे येतो आणि मदत करतो. ही खूप चांगली गोष्ट आहे. माझी फक्त या सगळ्या लोकांना एक छोटीशी अशी विनंती आहे की आपण एकत्र आल्याच्या नंतर नेमक्या कोणत्या कोणत्या पद्धतीच्या मदतीची समाजाला खरंच गरज आहे हे आपण पाहावं. क्रमांक एक. क्रमांक दोन, आपण हे नक्की पाहिलं पाहिजे की त्यातली कोणती मदत, आता जेवढं मोठं संकट त्या लोकांच्या समोर आहे त्यातली कोणती मदत आपण करू शकतो, सगळीच मदत आपण करू शकत नाही. आता जमीन खरडून गेली, जमीन वाहून गेली, या पद्धतीच्या मदती करायला आपण तोडके पडतो, आपण ती मदत नाही करू शकत. आणि इतरसुद्धा ज्या काही मदतीचे स्वरूप आहेत त्या मदतीच्या संबंधातली खरंच त्या गावांना आवश्यकता आहे का याची अगोदर सहनिशा करा, त्याची मा माहिती घ्या. आता माहिती घेणंही खूप सोपं झालं आहे. आपण टेलिफोन करून संबंधित गावांना जरी मोबाईलवरती विचारलं तरी आपल्याला लक्षात येतं की या गावामध्ये नेमकं कशाची आवश्यकता आहे किंवा कोणत्या मदतीची त्या गावाला आवश्यकता आहे. ती पूर्ण शहनिशा करून, पाहणी करून आवश्यकता असेल तरच मदत करा. आवश्यकता नसेल तर आपण त्या ठिकाणी जाऊन, आता जसं कोरोनाच्या काळामध्ये मी पाहिलं, अनेकांनी आवश्यकता आहे म्हणून अन्नदान केलं, अनेकांनी जेवणाचे पॅकेट्स वेगवेगळ्या संघ संघटनांनी हॉस्पिटल्समध्ये जाऊन लोकांना दिले. पण त्यावेळेसही जे अनुभव मी घेतला तो असा होता की जास्त झालं, म्हणजे जे मदत केली गेली ती आवश्यकतेच्या जी आवश्यकता होती त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त झाली, त्याच्यामुळं अन्नाचं नुकसानही वाटोळंही खूप झालं. तसं होऊ देऊ नका. मदत करताना सगळ्या लोकांनी जी जी माणसं म्हणून म्हणून माणसं मदत करतायत त्यांनी एकत्रित यावं आणि जी आवश्यकता आहे ती अगोदर अधोरेखित करावी, आयडेंटिफाय करावी आणि त्यानुसारच सहकार्य करावं. बऱ्याचदा समाजकार्य करताना आपली भावना एवढी चांगली असते की आपल्याला अतिशय हिरहिरीनं आणि उत्साहाने त्याच्यामध्ये सहभाग नोंदवावा असं वाटतो आणि गरजूंसाठी आपण काय करू आणि काय नको करू अशा पद्धतीची आपली एक मानसिकता असते की हळवं मन असतं आपलं, सामाजिक दायित्वाची जाण आणि भान असतं आपल्याला, त्यामुळे आपण ते गोष्टी करत असतो. परंतु हे करताना थोडंसं थांबून या गोष्टीचा विचार केला पाहिजे, आपण करावा की खरोखर कशाची आणि कितपत आवश्यकता आहे, ज्याची पण जेवढी पण आणि जितपत आवश्यकता असेल ते सहकार्य आपल्याकडनं केलं जावं, म्हणजे वाटोळ होणार नाही, जे काही आपण मदत करत आहोत ती जास्तीची होणार नाही. ठीक आहे, दहा पंधरा टक्के जास्तीची झाली त्याचा काही प्रॉब्लेम नाही, ते होतच असतं. आणि दहा पंधरा टक्के जास्तीची होईल म्हणून मदतच न करणं हेही चुकीचं आहे. त्याच्यामुळे मदत जरूर करावी जिथं आवश्यकता आहे तिथं, फक्त ती माहिती नक्की घेऊन आपण त्याच्यामध्ये सहकार्य करावं. आत्ता जो ग्रामीण भाग या पूरग्रस्त परिस्थितीमुळे अडचणीत आहे त्यामध्ये ज्या काही पद्धतीचे त्यांना अडचणी आहेत त्यामध्ये क्रमांक एकला आहे जमीन खरडून गेलेली आहे, पिकाचं नुकसान झालेलं आहे, तर ही मदत तर त्यांना सरकारच करू शकतं किंवा ते पिकाची जी काही नुकसान झालेलं आहे त्याची जी भरपाई द्यायची आहे तेवढी मोठी रक्कम सामाजिक संघटना म्हणून आपण उभीच करू शकत नाही. त्याच्यामुळे सरकारने या पद्धतीची मदत केली पाहिजे. दुसरी मदत आहे आता जी शेती पाण्याखाली आलेली आहे तिला नीटनेटकं करून रब्बीसाठी तयार करता येईल का हे पाहणं. त्यामध्ये सुद्धा एक गोष्ट अशी आहे की जी जमीन पाण्याखाली बुडलेली आहे, ज्या जमिनीमध्ये पाणी साचून राहिलेलं होतं ना, तर त्या जमिनीमध्ये रब्बीची सुद्धा तयारी करताना बुरशी लागण्याची शक्यता खूप दाट असते. त्याच्यामुळे तशा जमिनीला खूप चांगल्या पद्धतीची बुरशीनाशकाची ट्रीटमेंट करूनच पेरणी केली पाहिजे, नाहीतर जेही काही आपण पेरू त्याला बुरशी लागण्याची खूप दाट शक्यता आहे आणि तेही पीक आपल्या हाताशी लागणार नाही. म्हणजे अगोदरच आपलं नुकसान झालं आहे, खरीपाचं वाया गेलेलं आहे, त्याचं बी भरण वाया गेलं आहे, त्याचं उत्पन्न आपल्याला आलेलं नाही, त्यानंतर परत रब्बीची सुद्धा जर बी भरणाचा जर पैसा आपला वाया गेला तर ते तुमचं म्हणजे खूप मोठं नुकसान त्यामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रब्बीची तयारी करताना सुद्धा अतिशय शास्त्रोक्त पद्धतीने त्या तयारीला शेतकऱ्यांनी लागणे गरजेचं आहे. त्याच्यासाठीही मदत सामाजिक संघटनांनी मार्गदर्शनाच्या रूपाने असेल, इतर रूपाने असेल, हे शेतकऱ्याला करणं करणं गरजेचं आहे. कारण ज्ञानाच्या बाबतीत कधी कधी शेतकरी कमी पडतो, ते ज्ञान पण देणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी मात्र त्याला बियाणं आणि खताची उपलब्धता सुद्धा सामाजिक संघटना त्यावेळेस करून देऊ शकतात किंवा तेही सरकारने करावं असं माझं वैयक्तिक मत आहे, कारण ती गरज आणि तो आकडा खूप मोठा आहे, तितपत आपण पूर्ण पडू का नाही मला माहीत नाही. तिसरं जे नुकसान झालं ते जनावरांचं झालं, लोकांची जनावरं वाहून गेलेली आहेत, त्यामुळे नवीन जनावरं घेऊन देण्याच्या दृष्टीनेही त्यांना मदत करता येण्यासारखी आहे. काही गावांमध्ये काही विद्यार्थ्यांचं मी पाहिलं की शालेय साहित्य त्यांचं वाहून गेलेलं आहे, तो एक विषय आहे. त्याच्यानंतर काही गावांमध्ये आता अन्नधान्य शिजवून खाण्याची सुद्धा तिथं परिस्थिती आहे का नाही, कारण गावच्या गाव जर पाण्याखाली असेल तर अन्नधान्यसुद्धा शिजवून खाणं खूप अव अवघड आहे. त्या ठिकाणी शिजलेलं अन्न पॅकेट रूपाने, अन्न अन्नधान्याचे जे आपण पॅकेट करतो तर त्या पॅकेटच्या रूपाने त्यांना पुरवणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. तर असे अनेक छोटे छोटे विषय आहेत की ज्या विषयामध्ये आपण सामाजिक संघटना म्हणून आपलं योगदान देऊ शकतो. फक्त माझं म्हणणं एवढंच आहे की हे करण्याच्या अगोदर थोडीशी शहानिशा करून नक्कीच माहिती घेऊन त्या ठिकाणी आपण मदत करावी, सहकार्य करावं, की जेणेकरून आपण जे प्रयत्न करताय, जे आपण श्रम करताय, आपण जे सामाजिक योगदान एकत्रित करताय त्याचा योग्य विनियोग हा त्या माध्यमातून होईल. आणि त्यासोबतच माझी प्रामाणिक मत आहे की जेवढा म्हणून सरकारवरती दबाव या माध्यमातून आणता येईल, सामाजिक संघटनांनी सुद्धा एकत्र येऊन तेवढा दबाव सरकारवरती आणावा, कारण सरकार एवढा श्रीमंत समाज कधीच होऊ शकत नाही. अगदी जो दातृत्व बाळगणारा जो समाजातला घटक आहे तोही सरकार एवढा श्रीमंत असू शकत नाही. सरकार खूप श्रीमंत असतं आणि जर का त्यांचा अतिरिक्त खर्च झाला तर ते कर रूपाने परत आपल्याकडनं गोळा करू शकतात. जसं आपण मागे पाहिलं दुष्काळाच्या वेळेस त्यांनी पेट्रोलवरती डिझेलवरती एक एक रुपया आपल्याला वाढवून घेतला आपल्याकडनं. सरकार या न त्या रूपाने आपल्याकडनं ती केलेली मदत, त्यासाठी लागलेली रक्कम ही वसूल करू शकतं. परंतु आपण जेव्हा एखाद्या गोष्टीसाठी खर्च करतो तो खर्च हा आपला खर्च होतोच, त्याची म्हणजे काय म्हणतो त्याला, भरपाई परत कशातनंच होत नाही. सरकार हे भरपाई करतंच, त्याच्याशिवाय ते सोडतच नाही. त्याच्यामुळे सरकारवरती दबाव कसा येईल, सरकारने स्वतःची जबाबदारी निभावली पाहिजे. नाही तर बऱ्याचदा सरकार काय करतं, सरकारचे लोक फार चाबरे आणि हुशार असतात. हे काय करतात, सामाजिक संघटना जी मदत करते ना त्याच्या आड आपल्याला स्वतःला लपवून घेतात आणि मग एक वातावरण निर्मिती निवळल्याची परिस्थिती ते आणून ठेवतात सामाजिक संघटनांच्या कामाच्या माध्यमातून. आता कसं होतं की सामाजिक संघटनांकडनं मदत सुरू झाली की वातावरण निवळतं, थोडंसं चाललंय, काहीतरी मदत होते, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होते. मग ते निवडलेलं वातावरणाचा फायदा हे सरकारमधले लोक घेतात, प्रशासनातले लोक घेतात. त्याच्यामुळे त्यांच्यावरती कायम त्यांना आपण तर मदत करावीच, परंतु सरकारवरचा तो दबाव आहे तो कायम आपण ठेवला पाहिजे आणि सरकारकडनंच जास्तीत जास्त मदत या पूरग्रस्तांना मिळवून दिली पाहिजे आणि तेच खऱ्या अर्थाने या पूरग्रस्तांना मोठी मदत होईल. मी खरं सांगू का, आपण किल्लारीच्या भूकंपाची गोष्ट करतो, ते खूप मोठं संकट होतं आणि खूप जगातनं मदतीचा ओघ आला, परंतु आजचं हे अतिवृष्टीचं आणि हे जे जलसंकट आहे हे त्या भूकंपापेक्षा सुद्धा मोठं आहे. कारण भूकंपामध्ये घरं पडली होती, माणसं गेली होती, पण शेतजमीन शिल्लक होती, ज्याच्या आधाराने ज्याच्या म्हणजे उत्पन्नाचं जे साधन होतं ग्रामीण भागाचं ती शेतजमीन असते. उत्पन्नाचं साधन शाबित होतं. घरं पडली होती, माणसं दगावली होती, हीही मोठीच हानी आहे, परंतु उत्पन्नाचं साधन शिल्लक होतं. या अतिवृष्टीमध्ये जलसंकटामध्ये उत्पन्नाचं साधनच शेतकऱ्यांचं निघून गेलंय आणि ते परत कधी हाताशी येणार आहे, ते कधी परत पूर्ववत होणार आहे, त्यासाठी किती काळ लागणार आहे आणि किती रक्कम खर्च होणार आहे, किती पैसे लागणार आहेत, याचा त्याला आज अंदाजसुद्धा नाही आहे. ही परिस्थिती भूकंपापेक्षा सुद्धा भयंकर आहे. हे कृपया सरकारने आधी जाणून घेतलं पाहिजे आणि आपण सगळ्यांनी हे जाणून घेणं गरजेचं आहे. जेव्हा आपलं उत्पन्नाचं साधन जातं ना त्यावेळेस आपले हात तुटतात आणि हात नसलेला माणूस हा किती परावलंबी असतो, किती परस्वाधीन असतो, हे मी तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. त्यामुळे किल्लारीच्या किंवा इतरत्र झालेल्या भूकंपापेक्षा सुद्धा ही परिस्थिती भयानक आहे. इथं तर मनुष्यहानी झालेली आहे, जनावरं वाहून गेलेली आहेत, शेतजमीन वाहून गेलेली आहे, पिकं वाहून गेलेली आहेत, पाण्यामध्ये पिकं आडवी झालेली आहेत, फळबागा आडव्या झालेल्या आहेत, ऊस आडवा झालेला आहे, सोयाबीन झालेलं आहे, काही काही शिल्लक उरलेलं नाही, कापूससुद्धा आडवा झालेला आहे. त्यामुळे ही हानी किल्लारीच्या भूकंपापेक्षा मोठी आहे. आणि जसं किल्लारीच्या भूकंपानंतर तिथल्या पुनर्वसनासाठी ज्या तोडीचे प्रयत्न केले होत केले गेले होते त्याच्यापेक्षा जास्त प्रयत्न, त्याच्यापेक्षा जास्त तोडीचे प्रयत्न हे या आत्ताच्या जलसंकटासाठी आणि या अतिवृष्टीच्या भागासाठी झाले पाहिजे, तरच समाज यातनं वर येईल, तरच शेतकरी यातनं वर येईल. नाहीतर मग आपण उगी त्याला बळीराजा आणि अन्नदाता वगैरे अशा मोठ्या मोठ्या शब्दामध्ये त्याचा आपण उल्लेख करत राहू आणि तो मात्र बिचारा कधीच वरती येणार नाही. अशी दयनीय अवस्था त्या शेतकऱ्याची होण्याची शक्यता आहे.
त्यामुळे किल्लारीच्या भूकंपापेक्षा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या शेतकऱ्याला या ठिकाणी मदत होण्याची गरज आहे, पण सरकारकडनं तशी मदत होताना आजच्या काळामध्ये तरी दिसत नाही. त्याच्यामुळे सरकारवरती दबाव वाढवण्याची गरज आहे, सरकारवरती टीकेची झोड उठवण्याची गरज आहे. त्याच्याशिवाय हे सरकार जागं होणार नाही. आणि जोपर्यंत राजकारण्यांना तुम्ही दबावात आणत नाहीत आणि जनता विरोधात जाऊ शकते हा धाक त्यांना बसत नाही किंवा ही भीती त्यांना वाटत नाही आणि आपण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये या एका मुद्द्यावरून पराभूत होऊ शकतो जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये, हे जोपर्यंत त्यांना वाटणार नाही तोपर्यंत ते तुम्हाला मदत करणार नाहीत. ह्याचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. निवडणुकामध्ये काय ताकद असते. महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं जलसंकट आलं आहे आणि बिहारमध्ये फक्त निवडणूक लागली विधानसभेची, तर नरेंद्र मोदींनी तिथं महिलांसाठी दहा हजार रुपये प्रति महिला असं चौऱ्याहत्तर लाख काहीतरी महिलांना निधी वाटप करण्याची घोषणा केली आहे. चौऱ्याहत्तर लाख महिलांना प्रत्येकी दहा हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा करण्याची नरेंद्र मोदींनी घोषणा केली आहे. का तर फक्त तिथं विधानसभेची निवडणूक आहे म्हणून. आणि इथं एवढं मोठं जलसंकट असताना राज्य सरकार चौतीसशे रुपये प्रति एकर एवढी तुटपुंजी मदत करत आहे. यावरून तुम्हाला हा फरक लक्षात येईल की संकट हे जनतेवर आलं की त्याला त्याची राजकारणाला त्याची किंमत नसते, पण तेच जर संकट आपल्यावरती आलं तर ते काय करतात हे तुम्हाला बिहारच्या या निवडणुकीवरून स्पष्ट जाणवतं. त्यामुळे परत सांगतो, सगळ्यांना माझी विनंती आहे की सरकारवरती दबाव वाढवा. सरकार एवढं श्रीमंत कुणीच नाही आणि आज सरकारने मदतीसाठी केलेला खर्च सरकारनंतर आपल्याकडनंच वसूल करत असतं, म्हणून सरकार काय आपल्यावर उपकार करत नाही, ते त्याचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य त्यांनी पार पाडावं यासाठी आपण कष्ट करणं गरजेचं आहे. या एकत्र येऊया आणि सरकारकडनं शेतकऱ्याला मदत मिळवून देऊया. आपण तर करूच. धन्यवाद.